नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतचे डोकं दुखत असल्यामुळे तो जरा खरेंच्या म्हणजे आतमध्ये घरामध्ये येऊन पडतो, बेडवर पडलेला असतो. तेव्हा मात्र त्याला झोप लागणार तोच लगेच वरून एक पावसाचे पाणी त्या छपरामधून खाली गळते. तेव्हा तो त्या पाण्याकडे बघत असतो आणि जोरात खरे असे ओरडतो. तेव्हा तो पुन्हा खरे खरे असे ओरडत असतो. तेव्हा कला, संगीता, दिनकर आणि काजल धावतच रूममध्ये येतात. कला विचारते की अरे चांदेकर, काय झाले, कशाला ओरडतोस? तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं हे काय म्हणजे घर गळतेवरून बघ ना तूच. तेव्हा संगीता म्हणते की अहो जास्त पाऊस झाल्यानंतर ती टाकी अशी व्हायला लागते, कारण वर एक टाकी आहे आणि ती टाकी पूर्णपणे भरल्यानंतर असे ते पाणी खाली येते. टाकीमध्ये आतमध्ये कचरा साचतो. दरवर्षी कसे आहे की आमचे हे आहेत ना म्हणजे दिनकर, ते कचरा साफ करण्यासाठी वर जात असतात, पण यावर्षी मात्र त्यांना डोळ्याचा त्रास असल्यामुळे ते काही ती टाकी साफ करण्यासाठी वर गेलेले नाही, त्यामुळे त्यांना ते काही जमले नाही. परंतु माणसं जर बोलवायची म्हटले तर त्यांना देण्यासाठी पैसेसुद्धा लागतात आणि आमच्याकडे तर परिस्थिती अशी, त्यामुळे ते काम तर राहूनच गेले आणि त्यामुळे ही अशी परिस्थिती ती की ती टाकी गच्च भरते आणि हे पाणी खाली पडते. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की अहो पण मी झोपायचे कसं? तेव्हा कलाला आणि बाकी सर्वांना तर गालातल्या गालात हसायला येत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग मी झोपायचे कसे, हळूहळू सर्व बेड हा पाण्यात जाईल. तेव्हा लगेच कला म्हणते की अरे चांदेकर, ओव्हर रिॲक्ट होऊ नकोस, त्याची काही गरज नाही. तेव्हा संगीता म्हणते की अहो अद्वैतराव तुम्ही खाली झोपा, मी तुम्हाला खाली बिछाना घालून देते म्हणजे तुम्हाला आराम वाटेल. तेव्हा ती कलावर रागवते. तर कला म्हणते की अगं आई नको नको, खाली बिछाना तू कशाला खाली घालतेस, अगं ते चांदेकर आहेत आणि चांदेकरांचे किती प्रस्थ कोल्हापूरमध्ये आहेत तुला माहितीच असेल. अद्वैत चांदेकरांना मात्र घरामध्ये सर्व काही परफेक्ट लागते, अगदी क्लीन, सगळं नीटनेटकेपणा, त्यामुळे आई तो खाली वगैरे नाही झोपू शकणार. आणि ती अद्वैतला म्हणते की चांदेकर तू वर बेडवरच झोप. तेव्हा ते सर्व बघून आणि ऐकून काजलला मात्र खूप गालातल्या गालात हसू येते. तेव्हा कलाही अद्वैतच्या हाताला धरते, अरे झोप ना, ऐक ना माझं, आणि त्याच्या हाताला धरून ती शेवटी त्याला बेडवरच बसवते आणि झोप बरं असे सांगते. तेव्हा अद्वैत नाईलाजाने शेवटी बेडवर झोपतो. तर कलाही संगीताला म्हणते की आई अगं तूच म्हणत असते की मी माझ्या नवऱ्याची काळजी नाही घेत म्हणून, मग बघ ना गं मला किती काळजी आहे ते. आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर आमच्याकडे अडचण आल्यानंतर आम्ही कशी उपाय योजना करतो, म्हणून ती लगेच एक खालून पातेलं घेते आणि ते अद्वैतच्या अंगावर ठेवते आणि अद्वैतला म्हणते की हे बघ, हे पातेलं त्यासाठीच आहे, ह्या पातेल्यामध्ये वरून पाणी जे गळणारे आहे ते पडत राहील आणि तू तर शांतपणे झोपू शकशील. काजलला मात्र खूप हसायला येत असते.
तर संगीता तिला डोळे वटारून पाहते. तेव्हा कलाही संगीताला म्हणते की आई, अगं मी तुला सांगते की खरंच तो इतका नाजूक आहे, अगदी वाटत असला ती कडक बुंदीच्या, पण आतून मात्र अगदी रव्याच्या लाडूसारखा मऊ आहे तो, म्हणजे जरा काही झाले तर लगेच ढिसूळ होतो. तेव्हा अद्वैत वैतागून म्हणतो की काही कसे? तेव्हा कला म्हणते की अरे मी तुझं काही ऐकून घेणार नाही चांदेकर. अरे खऱ्यांच्या घरी येऊन the great अद्वैत चांदेकर खाली जर झोपवले तर ते कसे दिसेल? अरे तू इतका महान आहे, आम्ही तर असे समजू की the Advait great Chandekar त्याचा घऱ्यांच्या घरी अभिषेक होतोय असे समजू, त्यामुळे तू छान असा झोप. तर अद्वैत रागाने कलाकडे बघत असतो. संगीताला सुद्धा खूप राग येतो. संगीता म्हणते की काय ग कला, अगं तू कसे बोलते नवऱ्याशी, जरा कसले तरी भान ठेव. तेव्हा कला म्हणते की आई अगं माझा नवरा कसा आहे हे मला पूर्णपणे माहिती आहे, त्यामुळे कसाही शांत झोपू शकतो आणि आता सुद्धा तो अगदी शांत झोपेल, त्यामुळे तुम्ही सुद्धा आता बाहेर चला, त्याला आराम करून द्या. तेव्हा संगीताला मात्र खूप वाईट वाटत असते आणि ती बाहेर जायला तयार नसते. तेव्हा आज ती संगीताच्या हाताला धरते आणि आई तू जा, बाबांना जेवायला वाढ म्हणून त्यांना बाहेर काढून देते. तेव्हा कला पुन्हा अद्वैतजवळ येते आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर आता तू निवांत झोप, मी सुद्धा तुला आता डिस्टर्ब नाही करणार. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की आतापर्यंत तुझे इतके सत्कार, इतके पुरस्कार आणि इतके सन्मान सोहळे झाले असतील, पण आज खऱ्या अर्थाने इतका मोठा सत्कार सन्मान तुझा होतो. तुझ्या आयुष्यामध्ये हे असे पहिल्यांदा घडत असेल. अरे the great अद्वैत चांदेकरांच्या वरती खरेंच्या घरी अभिषेक होतो, वाव वाव, खरंच चल आता झोप, मी तुला डिस्टर्ब नाही करत. तेव्हा अद्वैत हा खूप म्हणजे चिडलेला असतो आणि तो वर त्या घराकडे बघत असतो. असे कधी मला झोपावे लागेल याचा मी कधी विचारसुद्धा जन्मात केलेला नव्हता, असं तो आपल्या मनाशी विचार करतो. कला मात्र मस्त खिडकीतून त्याला बघत असते. त्याची गंमत बघून तिला तर खूप हसायला येत असते. त्यानंतर इकडे चांदीकर मेन्शनमध्ये आपल्याला असे बघायला मिळते की सरोज ही त्या गुंडांना फोन करते आणि तुम्ही तुमचे काम चोख केले ते मला कळलेच, तुम्हाला तुमच्या कामाचे लवकरच पैसे मिळतील असे बोलत असताना रोहिणी तेथे येते. रोहिणी मात्र हे सर्व ऐकते. सरोज त्या माणसाला म्हणत असते की हा फोन कुठून आला होता हे कुणाला कळता कामा नये, चांदेकरांचे नाव सुद्धा यायला नको. मुळातच खऱ्यांच्या घरी नासधूस करण्यासाठी कोणी सांगितले होते, ही बातमी या कानाला कळायला नको अशी त्या माणसाला धमकावते आणि फोन ठेवल्यानंतर लगेच वळून पाहते तर रोहिणी तिच्या मागे असते. तेव्हा सरोजला राग येतो. ती लगेच रोहिणीवर ओरडते की रोहिणी तू काय करतेस ग इथे, आणि या घरात प्रत्येकाला प्रत्येकासाठी रूम आहे ना, कशासाठी? प्रायव्हसीसाठीच ना, आणि जर तुला माझ्या रूममध्ये यायचे होतेच तर नॉक करून येता आले नाही का? एकतर माझा महत्त्वाचा फोन चालू होता आणि गुपचूप मागे येऊन उभी राहिली, ही पद्धत झाली का तुझी? म्हणून ती रोहिणीवर खूपच भडकते. रोहिणी आत येते आणि सरोजला म्हणते की ओके अगं चिल्स सरोज वहिनी, अगं माझे लक्षसुद्धा नव्हते, तुझा फोन कॉल चालू होता का? मुद्दाम असे ती पांघरून घेण्याचे नाटक करते, जसे तिने काही ऐकले नाहीत. आणि ती सरोजला म्हणते की अगं खरंच मला नाही कळले, की तुझा फोन चालू होता म्हणून. मी तर तुला हेच सांगण्यासाठी आले होते की अगं अद्वैत अजून घरी आलेला नाही, काय चालले त्याचे? तेव्हा सरोज रागाने म्हणते की हो, अद्वैतशी माझं बोलून झालेलं आहे. अगं तो मुद्दामहून खऱ्यांच्या घरी थांबलेला नाही. तर रोहिणी विचारते की काय झाले अगं सरोज वहिनी, तू इतके का चिडतेस पण? तेव्हा सरोज म्हणते की अगं चिडू नाही तर मग काय करू? आणि काय गं रोहिणी, तुला काय वाटते की मी मूर्ख आहे की अद्वैतला अक्कल नाही असे का? नेमकं तुझ्या डोक्यात काय चाललंय? म्हणते की अगं माझ्या डोक्यात काही चालले नाही सरोज वहिनी. अगं तुला सांगण्यासाठी मी इतकी धावत पळत आले, कारण तुला कोणी अंधारात ठेवायला नको म्हणूनच आले. माझं जाते म्हणून म्हणून रोहिणी तटकन बाहेर जाते आणि ती बाहेरून अगदी खुश होते आणि म्हणते की बापरे बाप, मी फक्त सरोज वहिनीला ढोसलं पण हिने तर खणच काढला. जुनी सरोज वहिनी उफाळून वर आली आज. आणि मगाशी जे काही फोनवर ऐकले ते तर मोठा बॉम्बच होता. म्हणजे चक्क हिने खऱ्यांच्या घरी हल्ला करवला म्हणून रोहिणी खूपच खुश होत असते. आणि आता हा माझा हुकमाचा इक्का आहे, मी तो कुठल्या कुठल्या डावात वापरते ते बघतच राहा. त्यानंतर इकडे अद्वैत ते पातेलं आपल्या पोटावर धरून असतो आणि पडते की काय, आणि तेवढ्यात कलाही डोकावून हे सर्व बघत असते आणि तिला खूप हसायला येत असते. तेव्हा संगीता तिच्या मागून येते आणि कलावर रागावते. अगं अशी चेष्टा करतात का जावई बापूंची? तुला कसे काही वाटत नाही की तो तुझा नवरा आहे म्हणून? अगं नवऱ्याचा चार चौघात मान ठेवायचा असतो हे सुद्धा तुला नाही कळत का? अगं नवरा हा आपल्यासाठी देव असतो. तर कला म्हणते की हो हो आई, मला माहिती आहे तो माझा नवरा आहे, पण जरा हळूच बोल, एवढं काही होत नाही. तर संगीता ही म्हणते की काय ग एवढं काही होत नाही म्हणजे? कला म्हणते की आई अगं जरा हळूच बोल, 2च मिनिटं फक्त मज्जा बघून दे ना मला. तर संगीता रागवते, काय मज्जा? तर कला म्हणते की आई तू सुद्धा ये आणि बघ. संगीता पुन्हा रागवते, काय ग मज्जा, काय मज्जा, मज्जा घेण्यासाठी आलीस का तू इथे? अगं ते आपल्या घरी आले, त्यांना शांत झोप लागायला हवी. मी दिनकरांना सांगते की वर जातील आणि बघते की काय करता येईल त्या टाकीचे ते. मला तर माझ्या जावयाचा मान राखलाच पाहिजे, त्यांचा आदर करायलाच हवा. तुमच्या नवरा बायकोचं तुम्ही बघा की तुम्हाला काय करायचे ते. म्हणून संगीता डोक्याला हात लावून जाते. तर लगेच कला म्हणते की आईला स्वतःचा जावई म्हणजे कुठला महाराजा किंवा राजा असंच वाटतो. तेव्हा कला पुन्हा अद्वैतला डोकावून बघत असते आणि अद्वैतची चाललेली ती हाल बघून तिला आणखीन खूप हसायला येत असते. तर अद्वैत उठतो आणि आपल्या कपड्यावर शर्टवर सांडलेले ते पाणी पुसत असतो. खरंच काय नॉनसेन्स आहे, सर्व शर्ट माझा खराब झाला म्हणून तो हाताने त्या पातेल्याला धक्का लागतो आणि त्या पातेल्यातील सर्व पाणी गादीवर सांडते. तेव्हा लगेच उठून उभा राहतो. तर कला लगेच हे सर्व बघून लगेच अद्वैत जवळ येते. तर अद्वैत म्हणतो की गादी सुद्धा सर्व खराब झाली आणि तेवढ्यात कला आतमध्ये येते. तर कलाला त्याचा धक्का लागतो, कला पडणार तोच लगेच अद्वैत तिला धरतो आणि काय काय करतेस असे म्हणत दोघे एकमेकांच्या मिठीत येतात, एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा संगीताही खिडकीतून त्या दोघांना पाहते तर तिला खूप असं आनंद वाटतो, ती हसत असते. त्यानंतर इकडे सरोज पतसंस्थेतील एका साहेबांना फोन करते आणि म्हणते की मी सरोज चांदेकर बोलते. तर लगेच तो पतसंस्थेतील साहेब म्हणत असतो की मॅडम, मी तुम्हाला ओळखतो, बोला काय करायचे ते. तेव्हा सरोज म्हणते की दिनकर खरेंच्या घरी जी काही तोडफोड झाली त्यांना फक्त तुम्ही इतके सांगायचे की ती तुमच्या माणसांनी केली म्हणून. तेव्हा तो साहेब म्हणत असतो की मॅडम, पण आमच्या माणसांनी काही केलेले नाही, ते मागाशीच मी त्यांना सांगितले. तेव्हा सरोज म्हणते की हो हो, बरोबर आहे तुमचे, पण सध्या मी तुम्हाला जे सांगते तेवढेच करा. तुम्ही खऱ्यांना असे सांगायचे की तुमच्या घरात चुकून माणसं आली होती तोडफोड करण्यासाठी, चुकीचं घर निवडलं गेलं, मग याच्या बदल्यात चांदेकर ज्वेलर्स हे तुमच्याकडून लोन घेऊ शकतं. इनफॅक्ट म्हणजे उद्याच एक माणूस तुमच्या इथे येईल, चांदेकर ज्वेलर्स तुमच्याकडून लोन घेतात, मग तुमच्या अशा छोट्याशा पतसंस्थेसाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी काय सांगते हे तुमच्या लक्षात आलेले असेल. तेव्हा ते साहेब म्हणतात की हो हो मॅडम, नक्की मी तुमचे काम करतो. तेव्हा सरोज म्हणते की यात तुमचा फायदा आहे हे तुमच्या लक्षात तर आलेच असेल. तेव्हा इकडे कला आणि अद्वैत अजूनपर्यंत मिठीत असतात. तर कला विचारते की झाले का? अद्वैत म्हणतो की हो, माझे तर केव्हापासूनच झालेले आहे, तुझे मात्र धडपडणारं झाले असेल तर सोडू का मग? तेव्हा लगेच कला म्हणते अरे चांदेकर, एक वेळेस मी धडपडेल पडेल, पण स्वतःची स्वतः सांभाळून उठेल सुद्धा, पण तू मला सावरलं म्हणून मी वाचले असं जर कोणी म्हणणार असेल तर मग नको, त्यापेक्षा मी धडपडलेली चांगली राहील. म्हणून अद्वैत लगेच तिला सोडून देतो. तेव्हा कला त्याच्यावर पुन्हा ओरडते. संगीता ते दोघांचे बोलणे ऐकत असते. अद्वैत कलाला म्हणतो की चूक झाली माझी की मी तुला सावरले. तेव्हा कला म्हणते की शांत हो, मला त्या विषयावर नाही बोलायचे, पण मला बोलून दे. तेव्हा कला विचारते की काय रे, तू माझी गादी का ओली केली? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की तू जे वागली ते तुला आठवत नाही का? अगं तू पातेले माझ्या अंगावर ठेवून गेली आणि बेड तर खराब होणारच होता, वरून छत गळते, उगाच तू मला ब्लेम करू नकोस. तर कला विचारते की का मी तुला ब्लेम करू नकोस? अरे आम्ही तेथे पाणी हे टपकते म्हणून भांडे ठेवतच असतो, त्याच्यामुळे त्यामध्ये पाणी पडते आणि आता तू काय केले, सर्व भांड हे सांडून दिले गादीवर, मग गादी ओली होणार नाही का? अरे चांदेकर, मी तुझ्या खोलीत इतक्या दिवसापासून राहते, कधी तुझा बेड ओला केला का मी? अरे तुझी गादी सोड, परंतु माझ्या गादीवर जरा चादरीची सुरकुती असली तरी सुद्धा तू मला उठवतो, तू मला उठवून नीट करण्यासाठी लावतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की यालाच परफेक्टपणा म्हणतात. तेव्हा कला म्हणते की अरे तसे काही नसते, अरे एकतर मी तुझ्या गादीवर पाणी सांडायचेच सोड, परंतु सामान जरी ठेवले तरीसुद्धा तू अख्खे घर डोक्यावर घेत असतो आणि आता तर तू अख्खी गादी ओली केली, त्याचे काय? तेव्हा अद्वैत चिडून म्हणतो की उगाच तू कम्पेअर करू नकोस, गादी ही तशी खराब होणारच होती, तू उगाच नाटकं करू नकोस. तेव्हा कला म्हणते की अरे मी तुझ्या खोलीत जरा काही केले तर तू लगेच मला बोलत असतो आणि त्याला नाटक तू म्हणत नाही, आणि आता तर मी तुला इतकं बोलते आणि तू त्याला लगेच नाटक म्हणतोस का? मग तू देणार की ती गादी व्यवस्थित करून? तेव्हा अद्वैत म्हणतो की बाहेर घातल्यानंतर ती वाळेल. तेव्हा कला म्हणते की अशी कशी वाळेल?
तेव्हा कला म्हणते की तू देणार का गादी सुकून तिकडे? तर अद्वैत म्हणतो की अगं वाळेल ना ती थोडा वेळ सुकून दिल्यानंतर, एवढं काय त्यात, चुकून झाले माझे. तर कला म्हणते की अरे, आणि त्या दोघांचे चांगले भांडण सुरू होते. तर लगेच संगीता आतमध्ये येते. तर अद्वैतला समजते की संगीता आली म्हणून त्याला आनंद होतो. तर कला म्हणत असते की अरे असा कसा चुकू शकतो अद्वैत चांदेकर? तेव्हा संगीता म्हणते की कला अगं शांत हो, कशासाठी तू इतका विषय वाढवतेस? तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की बरं झालं तुम्ही आलात आणि तुम्हाला माहितीच आहे ना गादी खराब होणार होती आणि छत हे वरून असे गळते म्हणून, आणि त्यातही माझ्या अंगावर असं भांडं ठेवून गेली, हे काही बरोबर आहे का? मी तिला तेच सांगण्याचा प्रयत्न करतो परंतु ती तर माझे काही ऐकून घ्यायला तयारच नाही. तेव्हा संगीता म्हणते की जावे बापू मला माफ करा, मी तुमची माफी मागते, तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही एक काम करा, तुम्ही बाहेर जाऊन आरामात बसा, मी तुम्हाला टॉवेल घेऊन येते. तेव्हा अद्वैत मात्र हसून बाहेर जातो. तर संगीता ही कलावर रागवते की काय ग कला, काय चालले तुझे, कशाला तू इतक्या भल्या माणसाला त्रास देतेस? तेव्हा कला म्हणते की आई मी त्रास देते त्याला, आई तू त्याच्या गोड बोलण्याला मात्र भुलू नकोस, अगं तो कसा वागतो तू त्याच्याकडे सुद्धा बघ ना, अख्खी गादी त्याने ओली केली. तेव्हा संगीता म्हणते की अगं कला तुला काय झाले, माझी कला केव्हाही अशी वागत नव्हती, अगं ते एक बोलतात पण तू त्यांना 10 ऐकवते. संगीता डोक्याला हात लावून घेते, तुझ्याशी बोलण्यात मात्र कोणताही अर्थ नाही, तुला जो गोंधळ घालायचा असेल तो तू घाल, मला त्यांच्यासाठी काय करावे लागेल ते बघून दे म्हणून संगीता लगेच बाहेर जाते. तेव्हा कला म्हणते की काय, तेथे तर त्याची आई त्याची बाजू घेते आणि येथे माझी आई सुद्धा त्याचीच बाजू घेते, ही नक्की माझी आई आहे की त्याची आई आहे? खरंच खूप अवघड आहे हा प्रश्न, म्हणून कलाला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे राहुल आणि नैना ही रूममध्ये असतात. तर नैना ही आरशासमोर उभी राहून तयार होत असते. तेव्हा अचानक तिच्या मोबाईलवर एक मेसेज पडतो आणि तिच्या अकाउंटवर 7 लाख रुपये जमा झालेले असतात. तर तो मेसेज बघून तिला तर खूप आनंद होतो. ती लगेच राहुलला म्हणते की अरे राहुल, माझ्या अकाउंटवर 7 लाख रुपये जमा झालेत. तेव्हा राहुल म्हणतो की ते पैसे माझे आहेत, मीच तुला सांगितले होते की ते पैसे जमा होतील म्हणून, बरं झालं ते पैसे जमा झालेत, मी त्यांना विचारण्यासाठी फोन करणारच होतो. तेव्हा नैना विचारते की पण तुला एवढे पैसे कशासाठी हवेत? राहुल मात्र भडकतो की तुला काय करायचे, मी तुला विचारतो का की तू कुठे जाते, काय करते, कुणाबरोबर चालली, का चाललीस, नाही ना, मग हे पैसे सुद्धा माझे आहेत, या पैशाची तुला काही घेणे देणे नाही. तेव्हा नैना मात्र मनात म्हणते की संबंध नाही कसा, पैशाशी तर माझा सगळ्यात जवळचा संबंध आहे, मग आता बघच तू डार्लिंग, मी तुला पूर्णपणे साथ देईल, पूर्ण तुला 7 लाख तर देणार नाही, माझं कमिशन सुद्धा मला मिळायलाच पाहिजे. तेव्हा नैना राहुलला म्हणते की मला डॉक्टरांकडे जायचे, मी निघते, तू माझ्या बरोबर येणार आहेस का? तेव्हा राहुल म्हणतो की मला तुझ्यासोबत नाही यायचे आणि तू सुद्धा लवकर ये, मला ते पैसे तुझ्याकडून घ्यायचे. राहुल मात्र हे चिडून बोलतो. तेव्हा नैना विचार करते की साध्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा हा व्यवस्थित देत नाही, अगदी सर्व चिडून बोलत असतो. आणि ठीक आहे, तसेही तू डॉक्टरांकडे यायला नको हे मलाच नको, कारण मी डॉक्टरांकडे जातच नाही, मग बघतच राहा की मी काय करते ते. हा खेळ आता पूर्णपणे माझ्या हातात आहे. त्यानंतर इकडे अद्वैत हॉलमध्ये बसलेला असतो, दिनकर सुद्धा तेथेच असतो. तेव्हा संगीता आणि कला धावतच येतात.
संगीता म्हणते की जावई बापू, तुमचा शर्ट ओला झाला असेल, जरा काढून देतात का? तोपर्यंत मी तो सुकायला टाकते आणि तोपर्यंत घालण्यासाठी मी तुम्हाला यांचा सदरा आणि लुंगी देते. तर अद्वैत म्हणतो की काय लुंगी? नको तुमची लुंगी आणि जे आहे ते ठीक आहे आणि मला एक ग्लास पाणी मिळेल का असे विचारतो. तेव्हा लगेच संगीता म्हणते की हो हो देते. तर लगेच कला म्हणते, जे पोटावर तुझ्या पातेलं ठेवलेलं होतं त्यातून तू पाणी प्यायचे होते, फ्रेश होतं ते पाणी पावसाचे चांगले. तेव्हा संगीता म्हणते की काजल जा तू जावे बापूंसाठी पाणी घेऊन ये. आणि कलावर रागवते की अगं कला, तुला कळत कसं नाही की तू काय बोलते ते, हेच आम्ही तुला शिकवले होते का? तर दिनकरला सुद्धा कलाचा राग येतो. दिनकर म्हणतो की संगे तू अगदी बरोबर बोलते. आणि तो दिनकर कलाला म्हणतो की कले जरा विचार करून वागत जा, अद्वैतराव तुला इतके सांभाळून घेतात, तू जरा समजून वागत जा. तेव्हा मात्र अद्वैत मनात खूपच खुश होतो आणि मनात म्हणतो की अजून ओरडा हिच्यावर, आणखीन ओरडा, एक नंबरची आतल्या गाठीची आणि महाचॅप्टर बाई आहे ही. तेव्हा अद्वैत लगेच विचारतो की मला एखादा टॉवेल किंवा पंचा वगैरे काही मिळेल का? तेव्हा दिनकर लगेच अद्वैतच्या हातामध्ये टॉवेल देतो. तेव्हा अद्वैत तो टॉवेल घेऊन आपले तोंड पुसायला लागणार, तोच त्याला वास येतो. तर लगेच तो जोरात फेकतो आणि अहो याला कसला तरी वास येतो असे म्हणतो. तेव्हा परत सॉरी म्हणतो. तेव्हा संगीता म्हणते की अहो जावई बापू, पावसाळ्यात ते कपडे वाळत नाही, जरा ओले राहतात म्हणून तो वास असणार, मी तुम्हाला दुसरा आणून देते. म्हणून संगीता आत जायला निघते. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, माझ्याकडे एक रुमाल आहे, मी तो काढतो, त्याने पुसतो. आणि तेवढ्यात काजल पाणी घेऊन येते आणि अद्वैतला पाणी पिण्यासाठी देते. तेव्हा अद्वैत तिला thank you बोलतो आणि पाणी पितो. कला मात्र रागाने त्याच्याकडे बघत असते आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि ज्या माणसाने पतसंस्थेतील त्या माणसाला फोन केलेला असतो त्या माणसाचा तो कॉल असतो आणि तो अद्वैतला म्हणतो की साहेब, मी पतसंस्थेतून बोलतो, मगाशी तुम्ही मला कॉल केला होता. तेव्हा अद्वैत म्हणतो की यस यस बोला. तर लगेच तो माणूस सांगत असतो की चांदेकर साहेब, मगाशी तुम्ही मला विचारले होते, मग मी त्यानंतर डिपार्टमेंटमध्ये चौकशी केली आणि त्यानंतर मला असे समजले की माणसं आमचीच होती, नेहमीची वसुली करणारे नव्हते, म्हणून त्यांनी यांना पाठवले आणि त्यांना तर घर माहिती नव्हते, त्यांना वेगळ्या घरात जायचे होते, पण ते चुकून तुमच्या घरात घुसले. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय तुम्ही काय बोलतात हे तुम्हाला कळते का? तुम्ही अशा माणसांना कामावरच का ठेवतात? तेव्हा ते साहेब म्हणतात की साहेब अहो चुकून झाले. तेव्हा अद्वैत चिडतो आणि मिस्टर खरेंच्या घरी जे काही नुकसान झाले तर ते त्याची भरपाई तुम्हाला करावीच लागेल. तेव्हा तो साहेब थोडासा घाबरतो आणि हो साहेब असे बोलून फोन ठेवतो. तेव्हा अद्वैत फोन ठेवल्यानंतर सर्वांना सांगतो की पतसंस्थेतून फोन होता, त्यांचं असं म्हणणं आहे की जी माणसं तुमच्या घरातून तोडफोड करून गेली ती माणसं त्यांनीच पाठवली होती. ते ऐकून तर संगीताला धक्का बसतो. तर काजल म्हणते की वाटलेच होते मला. तेव्हा दिनकर म्हणतो की अहो पण अद्वैतराव, आम्ही पुढचे सुद्धा 2 आगाऊ हप्ते तर भरलेले आहेत. तेव्हा कला सुद्धा तेच म्हणते. तर अद्वैत म्हणतो की हो, त्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे. त्यांच्या माणसामध्ये गैरसमज म्हणजे त्यांना वेगळं घर हे सांगितले होते, पण त्यांना ते घराचा पत्ता व्यवस्थित माहिती नसल्यामुळे ते वेगळ्याच ठिकाणी म्हणजे ते या घरात येऊन पोहोचले. तेव्हा कला म्हणते की पण ते असे वागूच कसे शकता, मी आत्ताच्या आत्ता त्यांच्या ऑफिसला भेटण्यासाठी जाते. कला जायला निघते तर संगीता तिचा हात धरते आणि कला जरा थांब, जावे बापूंनी आता सर्व काही व्यवस्थित निस्तारले, झाले ते झाले, झाले गेले गंगेला मिळाले, त्यामुळे आता काही करायला नको. तर अद्वैत म्हणतो की तसे मी त्यांना नुकसान भरपाई करण्यासाठी सांगितले, त्यामुळे ते करतील, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा संगीता अद्वैतवर आणखीन खुश होते आणि कलाला म्हणते की अगं कले, बघितलेस का जावई बापू आपल्यासाठी किती काही करतात. आणि अद्वैतला म्हणते की खरंच हात जोडून मी तुमची आभारी आहे. दिनकर सुद्धा हात जोडून त्यांचे आभार मानतो. संगीता म्हणते की आता आम्ही सुद्धा शांत राहतो आणि शांतपणे तुम्ही दोघे सुद्धा घरी जा, इथली काळजी करू नका, आम्ही सर्व आवरावरी येथील करून घेतो आणि परत एकदा आभार मानून तुम्ही निघालात तरी चालेल असे ती अद्वैतला म्हणते. तेव्हा अद्वैत लगेच खुश होऊन म्हणतो की निघालात म्हणजे निघालो तर चालेल का? तेव्हा लगेच तो कलाला म्हणतो की हो हो कला, चल लवकर पटकन. तेव्हा कला लगेच आई आणि बाबांना म्हणते की येते मी, आणि काजलला गुंड्या आणि रॉकेटला काळजी घेण्यासाठी सांगते, काही लागले तर मला कळवा. तेव्हा काजल म्हणते की हो हो तायडे ये तू. तेव्हा लगेच अद्वैत बाहेर येतो तर रॉकेट त्यांच्या डोक्यावर छत्री घेऊन त्याला गाडीपर्यंत घेऊन जातो. तर कला ही बघत असते. तेव्हा संगीता कलाला थांबवते, अगं बाळा जरा तुझ्याशी बोलायचे. तर कला म्हणते की अगं आई मग बोल ना. संगीता सांगू लागते की अगं नियती तुम्हाला दोघांना एकत्र आणून पाहते, परंतु तुम्ही दोघे सुद्धा एकमेकांपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला दोघांना सुद्धा एकत्र राहायचे, एकत्र संसार करायचा. तेव्हा कला म्हणते की आई अगं नको ना. आणि संगीता तिला म्हणते की कला हे बघ, मी तुझ्यापेक्षा 4 पावसाळे जास्त बघितले, तू असे वागू नकोस, 4 गोष्टी मला तुझ्यापेक्षा जास्त कळतात, त्यामुळे तू थोडासा विचार कर. तेव्हा कला म्हणते की आई तू प्लीज मला सारखा सारखा त्याचा विचार करायला लावू नकोस, तू जर मला चांदेकरचा विचार कर म्हटली तर मला राग येतो, चिडचिड होते माझी, त्यामुळे प्लीज आई नको, जे काही होते ते मागच्या वेळेस मी तुला सांगितले. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जेव्हा अद्वैत आणि कला घरी येतात तर अद्वैत चिडून कलाला म्हणतो, जेव्हा तुझ्या घरी होतो तेव्हा माझं डोकं किती दुखत होते, मग निदान माझ्या घरात तरी माझ्या मनासारखं होऊन दे. तेव्हा अद्वैत मुद्दाम आपला एसी खूप वाढवतो. तेव्हा कलाला खूप राग येतो आणि तुझ्यासारखा इतका त्रास देणारा माणूस मी आत्तापर्यंत बघितला नाही असे ती चिडून म्हणते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कला ही अद्वैतला म्हणत असते की अरे तुझ्या माणसावर सारख्या माणसाबरोबर टिकून राहणं त्याला तसे वागावे लागते. तर अद्वैत तिला म्हणतो की नको राहू, जा मग. तेव्हा लगेच कला आजोबांना आवाज देते तर अद्वैत पूर्णपणे घाबरतो आणि ती लगेच त्याचे उत्तर त्याला देते की याला म्हणतात की नांग्या ठेचणं म्हणजे काय असतं ते. तेव्हा कलाला खूप हसू येते. तर पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.